पाचोरा शहराजवळ असलेल्या सारोळा बुद्रुक शिवारात बिबट्या सदृश प्राण्याचं दर्शन झाल्याने शेतकऱ्यांची धावपळ सुरू झाली असून वन विभागाने तात्काळ चौकशी करण्याची काँग्रेसने मागणी केली आहे शहरालगत असलेल्या सारोळा शिवार येथे या परिसरात सचिन सोमवंशी यांच्या शेताच्या बाजूला असलेल्या किरण भदाने हे आपल्या शेता शेतात मक्याच्या शेताला पाणी भरत असताना अचानक बिबट्या सदृश्य प्राणी झोपलेला आढळून आला संबंधित शेतकरीने बिबट्याच्या दहशतीचं आपल्या मोबाईलवरच फोटो काढून सचिन सोमवंशी यासह इतरांनाही बातमी सांगण्यासाठी आला असता बिबट्या सदृश्य प्राणीने पोबारा केला बिबट्याच्या वार्ताने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले आहे वन विभागाने तात्काळ बिबट्या शोधून घेऊन जेरबंद करण्यात यावे अशी मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी केली असता वन विभागाचे प्रमुख आर्यस मुलाने यांना कळवले असता ते आपल्या पथकासह पोचले मात्र यावेळी शेतकऱ्यांनी पाणी भरणा केल्यामुळे कोणतेही ठसे उमटलेले दिसले नाही यावेळी वन विभागाचे प्रमुख आर्यस मुलाने यांनी बिबट्या सदृश प्राणी फोटोवरून दिसतो शेतकऱ्यांनी घाबरू नका बिबट्याने आजपर्यंत लोकांवर हल्ला केलेला नाही आपल्या परिसरात असे काही आढळले तर तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा आपला रब्बीचा हंगाम करण्यात आले आहे शिवार येथे बिबट असल्याबाबतचा एक दूरध्वनी आम्हाला मान्य सचिन सोमवंशी यांच्या मार्फत आला त्याची शहनिशा करण्यासाठी मी सर्व आमच्या स्टाफ सोबत इथं पाहणी केली असता या ठिकाणी सदर जो फोटो टाकण्यात आला होता तो बिबटचा नसून तो रान मांजरचा असल्याबाबत आम्ही शहनिशा केली तरी मी आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की त्यांनी कोणत्याही परिस्थितीत बिबट असल्याबाबतच्या शंकाकुशंकांना बळी न पडता आपल्या शेतामध्ये येऊन त्यांचे पाणी भरण्याचे वगैरे काम व्यवस्थित करावे कोणत्याही प्रकारचं बिबट या परिसरामध्ये सद्यस्थितीत तरी आढळून आलेलं नाही आहे धन्यवाद ओळख काय सर बिबटे आणि रान मांजरमध्ये फरक काय असतात बिबटच्या अंगावर टिपके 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 असतात आणि रान मांजरच्या अंगावर पट्टे असतात किंवा ते पूर्णतः पिवळसर किंवा कर करड्या रंगाचे असते आणि बिबटच्या आणि रान मांजरच्या आकारामध्ये बराच फरक आहे म्हणजे बऱ्याच वेळा आपलं गलत त्याच बाबतीत होते की रान मांजर पाहून आपण तर बिबट समजतो पण बिबट आणि रान मांजर हे दोन वेगळ्या प्रजाती आहेत सारा शहरमध्ये आज बुद्रुक माझी शेती बाजूलाच आहे आणि त्या ठिकाणी किरण भदाने जे आहेत शेतकरी त्यांच्याकडे त्यांनी लगेच तात्काळ सांगितलं फोटो काढला की बा बिबट्यासारखा झोपलेला प्राणी दिसतोय मला आणि ते पहत आमच्याकडे आले तोपर्यंत तो प्राणी तिथून पुढे गेला त्यामुळे आम्ही लगेच जे वनरक्षक फॉरेस्ट अधिकारी आहेत मुलानी साहेब तर त्यांना आम्ही लगेच तात्काळ मी संपर्क केला संपर्क केल्यानंतर ते तात्काळ तातडीने लगेच भडगावला असताना देखील ते पाचव्याला पटकन आले आणि या ठिकाणी त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांमध्ये दहशत तयार झालेली आहे त्यांनी स्वतः येऊन पाहणी केलेली आहे त्यांनी सांगितलं आहे की असं का ठिपके आणि जे बिबट्या असतो त्याला ठिपके ठिपक्या असतात आणि पट्ट्यावाला जे असत रान मांजर वगैरे काही राहू शकतं काही असतं तर शेतकऱ्यांनी हे वन अधिकाऱ्यांना फोन करा तात्काळ आपली जे होईल पण आपण आपली शेती जी आहे तो रब्बीचा जो पीक आता तोंडाच्यावर घास आलेला आहे तो जाऊ नका द्या असं त्यांनी आव्हान या ठिकाणी येऊन ते आल्यामुळे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी लगेच दिलासाच भेटलेला आहे आणि शेतकरी पुन्हा त्याच्या शेतामध्ये लगेच काम करायला लागले मी वन अधिकाऱ्यांचे आणि वन जे त्यांच्या पूर्ण संपूर्ण स्टॉपचे मी आभार व्यक्त करतो एम डी टी व्ही न्यूज साठी जळगाव जिल्हा हमीद तडवी